नमस्कार मित्रांनो, राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीआधीच लाडकी बहीण योजना राबवली आणि निवडणूक काळात शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून सरसकट कर्जमाफी करण्याची घोषणा आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. पण आता सरकारी तिजोरी रिकामी झाल्यामुळे या घोषणांची अंमलबजावणी करणे शासनाला डोईजड होत आहे. त्यामुळे कर्जमाफी होईल का नाही याबाबत शेतकऱ्याच्या मनात शंका येऊ लागली आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा करून शासन निर्णय काढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यात होती, पण तसे झाले नाही. आता मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी कर्जमाफी होईल अशी आशा शेतकरी करत आहेत. मात्र राज्यावरील कर्जाचा बोजा आणि राजकोषातील तूट पाहता अर्थसंकल्पीय अधिवेशनातही कर्जमाफी होण्याची शक्यता कमी दिसत आहे, असे मत राजकीय अभ्यासकांचे आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम राज्य शासनाकडून होते की काय अशी भीती शेतकरी जाणवत आहेत. अशी आशा दाखवून त्या विषयावर दुर्लक्ष करणे शासनाला परवडणारे नाही. त्यामुळे त्या कर्जमाफीची अंमलबजावणी करण्यासाठी लागणारा निधी शासन कसे उभा करते याकडे सर्वांचे लक्ष आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे ही अत्यंत गरजेचे आहे, कारण लहरी निसर्ग आणि वाढती महागाई यामुळे शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. आर्थिक बाबतीत शेतकरी कमकुवत होत चालला आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव खर्चाच्या मानाने खूपच कमी असल्यामुळे त्यांचे वार्षिक उत्पन्नातील निव्वळ नफा तुटपुंजा आहे. शासनाकडे लाडकी बहीण योजनेची मागणी कोणीही केली नव्हती, पण ती योजना लागू केली आणि शेतकरी कर्जमाफीची मागणी असतानाही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. शेतकऱ्यांचे सरासरी कर्ज हे प्रति शेतकरी दीड लाख रुपये असू शकते. त्या दीड लाखाची बरोबरी करण्यासाठी लाडक्या बहिणीला वार्षिक अठरा हजार प्रमाणे म्हणजे शंभर महिने म्हणजे साडेआठ वर्ष लागतील. त्यामुळे शासनाने एकदम दीड लाख रुपये देण्याऐवजी ही योजना आणली की काय अशी शंका येते. राज्य शासनाने शेतकरी कर्जमाफी या अधिवेशनात द्यावी हीच शेतकऱ्याची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर आणि सरसकट द्यावी ही समस्त शेतकरी अशी मागणी करत आहेत. धन्यवाद.